होतो, एखादा वक्ता होतो, एखादा नेता होतो किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे लोक नावलौकिक मिळवतात, चित्रकार होतात, कलावंत होतात, हे काय असे आपोआप होत नाही. निसर्गानं प्रत्येक व्यक्तीला काही ना काहीतरी देणगी दिलेली असते, पण त्याचा उपयोग आणि त्याची ओळख आपल्याला स्वतःला झाली पाहिजे. आणि म्हणून आपण आपल्या व्यक्तिमत्वाचा शोध पहिल्यांदा घेतला पाहिजे. विद्यार्थ्यांनी आपल्या व्यक्तिमत्वाचा शोध घेतला पाहिजे. बऱ्याच विद्यार्थ्यांना आपल्या व्यक्तिमत्वाचा शोध घेता येत नाही, बऱ्याच माणसांना आपल्या व्यक्तिमत्वाचा शोध घेता येत नाही. तर आपल्या व्यक्तिमत्वामध्ये काय चांगल्या गोष्टी आहे, काय वाईट गोष्टी आहेत याचा शोध आपल्याला घेता आला पाहिजे. प्रत्येक जण लेखक होऊ शकतो, प्रत्येक जण कवी होऊ शकतो, एखादा कलावंत होऊ शकतो, वक्ता होऊ शकतो, विचारवंत होऊ शकतो, सायंटिस्ट होऊ शकतो. कारण प्रत्येकाला निसर्गाने काही ना काहीतरी देणगी दिलेली असते, फक्त त्याची ओळख आपल्याला झाली पाहिजे. आणि ओळख झाल्यानंतर ते गुण आपण विकसित करण्यासाठी सातत्यानं वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न केले पाहिजे. आणि मग खऱ्या अर्थानं हे सगळे वेगवेगळे स्किल आपण जर अंगीकारले तर आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मी असं म्हण म्हणेल की आजच्या काळात आजचा काळ जर आपण बघितला तर हा प्रचंड स्पर्धेचा काळ आहे, स्पर्धेचा युग आहे, संगणकीकरणाचा काळ आहे, इंटरनेटचा काळ आहे. आणि आता त्याच्या पुढे आपण गेलो ए आय आहे की नाही, आता आलेलं आहे नवीन टेक्नॉलॉजी, सगळ्या गोष्टी, कृत्रिम बुद्धिमत्ता ज्याला आपण म्हणतो. तर या सगळ्या गोष्टीचं आव्हान आपल्या समोर आहे, तुमच्या नव्या पिढीसमोर ही सगळी आव्हानं आता उपलब्ध झालेली आहे. आणि या आव्हानाला तुम्हाला जर सामना करायचा असेल, याला जर सामोरं जायचं असेल तर तुम्हाला अशा प्रकारची स्किल जी आहे ही छोटी छोटी स्किल, कौशल्य तुम्हाला आत्मसात करावी लागतील, तरच तुम्ही या सगळ्या व्यवस्थेमध्ये काही ना काहीतरी टिकाऊ जाऊ शकाल. तुम्ही नुसतं आता एखादा शिपाई म्हणून जरी नोकरीला लागला तर ते केवळ आता शिपाई म्हणून तो काम करणार नाही, तर त्याला या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे. त्याला मेल करता आला पाहिजे, त्याला गाडी चालवता आली पाहिजे, त्याला वेगवेगळी कामं जर सांगितली तरी कामं आली पाहिजेत. म्हणून ही छोटी छोटी स्किल जी आहे ही स्किल आता आत्मसात करण्याची गरज आहे. तुम्हाला सांगत होतो की ग्रामीण पत्रकारितेसारखा कोर्स असेल, ब्युटी पार्लरसारखा कोर्स असेल, या सगळ्या गोष्टी आपल्या व्यक्तिमत्वाचाच एक भाग आता झालेला आहे. आणि या आजच्या काळामध्ये जर आपल्याला चांगलं जीवन जगायचं असेल, आपल्याला खऱ्या अर्थानं समृद्ध व्हायचं असेल तर अशा प्रकारची छोटी छोटी जी काही स्किल बेसिस कोर्सेस आहेत किंवा ज्या गोष्टी आहेत या आपल्याला पहिल्यांदा आत्मसात कराव्या लागतील. आणि म्हणून त्याचाच एक भाग म्हणून आपल्या व्यक्तिमत्वाशी संबंधित असलेला एक भाग म्हणून लेखन आणि संभाषण कौशल्य या विषयाच्या अनुषंगाने मी तुमच्याशी संवाद साधतो आहे. मी जसं म्हणालो की प्रत्येक माणसामध्ये काही ना काहीतरी गुण असतात, तशा पद्धतीनं बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण लिहावं, आपल्याला लिहिता आलं पाहिजे, मला व्यक्त होता आलं पाहिजे, मला बोला बोलता आलं पाहिजे. काही जणांना भाषणाची आवड असते, काही जणांना गाणी म्हणण्याची आवड असते किंवा काहींना लेखन करावं याची आवड असते. आणि म्हणून हे स्किल जे आहे ते एक तंत्र असतं, प्रत्येक गोष्टीचं एक स्किल असतं, तंत्र असतं. हे तंत्र आपल्याला पहिल्यांदा अवगत करून घ्यावं लागतं. हे तंत्र एकदा तुम्हाला माहीत झालं की मग तुम्ही त्या गोष्टीकडे व्यवस्थितपणे जाऊ शकता आणि ते स्किल तुम्ही हस्तगत करू शकता. म्हणून लेखन आणि संभाषण कौशल्य जे आहे आता प्रत्येकालाच लिहिता येईल असं नाही. लिहिता येईल म्हणजे साहित्याच्या अनुषंगानं असेल किंवा एखाद्या विषयाच्या अनुषंगानं असेल, प्रत्येकाला लेखन करता येईल असं नाही. ज्ञान खूप असतं, बऱ्याच लोकांना ज्ञान खूप असतं, माहिती खूप असते, अभ्यासही खूप असतो, पण ते व्यक्त करण्याचं स्किल त्यांच्याकडे नसतं. व्यक्त करण्याची शैली किंवा सांगण्याची शैली त्यांच्याकडे नसल्यामुळं ते आपलं ज्ञान इतरापर्यंत व्यवस्थितपणे पोहोचू शकत नाही. आणि म्हणून त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे स्किल आपण आत्मसात केले पाहिजे. त्यासाठी संभाषण कौशल्य जे आहे ते अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आपण बोलतो कसं, आपण वागतो कसं, आपण दिसतो कसं, आपण असतो कसं, हे सुद्धा स्किल आहे. हे आपल्या व्यक्तिमत्वाचाच एक भाग आहे. आणि म्हणून आपलं व्यक्तिमत्व जर आपल्याला समृद्ध करायचं असेल तर आपलं पहिल्यांदा बोलणं आपण व्यवस्थित केलं पाहिजे. बोलणं व्यवस्थित करण्यासाठी संभाषण व्यवस्थित करण्यासाठी तुम्ही बोलता कसं, तुमचे बोलण्याचे उच्चार कसे आहे, बोलण्याची पद्धत कशी आहे, तुमची शब्दफेक कशी आहे, याच्यावरूनही तुमचं व्यक्तिमत्व हे कशा प्रकारचं आहे हे सहजपणे लक्षात येतं. आणि म्हणून महाविद्यालयीन जीवनामध्ये आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास घडवण्यासाठी वेगवेगळे विभाग हे सातत्यानं कार्यरत असतात. समाजशास्त्र असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल, मराठी असेल, हे सगळे विषय तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वाला डेव्हलप करण्याचं काम, तुमचं व्यक्तिमत्व घडवण्याचं काम हे सामाजिक शास्त्र करत असतात. आणि म्हणून या सगळ्या शास्त्रांचा परस्पर अशा प्रकारचा संबंध आहे आणि हा संबंध आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वाशी जोडता आला पाहिजे. असं म्हणून चालणार नाही आता की मी मराठीचा आहे म्हणून मला इतिहासाची काही गरज नाही, मी समाजशास्त्रात आहे म्हणून मला अर्थशास्त्राची काही गरज नाही किंवा माझा एकच विषय आहे असं म्हणून चालणार नाही. आजच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला जर या व्यवस्थेमध्ये जीवन जगायचं असेल किंवा आपल्याला ज्ञान अवगत करायचं असेल तर आपल्याला ही सगळी सामाजिक शास्त्र, ही सगळी विज्ञान आपल्याला समजून घ्यावी लागतात, कला सगळ्या समजून घ्याव्या लागतात, तरच आपण चांगल्या पद्धतीने एक समृद्ध माणूस म्हणून या समाज व्यवस्थेमध्ये जीवन जगू शकतो. तर आपल्याला चित्रकलेचंही ज्ञान पाहिजे, आपल्याला भाषेचंही ज्ञान पाहिजे, अर्थशास्त्राचंही ज्ञान पाहिजे, इतिहासाचंही ज्ञान पाहिजे, समाजशास्त्र सुद्धा आपण व्यवस्थितपणे समजून घेतलं पाहिजे. कारण या सगळ्या ज्ञानशाखा आहेत, या सगळ्या ज्ञानशाखा जोपर्यंत आपण समजून घेत नाही तोपर्यंत आपण समृद्ध होत नाही. म्हणून संभाषण कौशल्य आणि लेखन कौशल्य फार महत्वाचं आहे. अध्ययन कौशल्य आणि अध्यापन कौशल्य अशी दोन कौशल्य सांगितली जातात. डी एड बी एड ज्या विद्यार्थ्यांचं झालेलं आहे टीचिंग मेथड, त्यांना हे सगळ्या मेथड शिकवल्या जातात. तुम्हाला शिकायचं तर कसं शिकायचं, अभ्यास करायचा तर कसा अभ्यास करायचा आणि शिकवायचं तर कसं शिकवायचं, आशय आणि अभिव्यक्ती ज्याला आपण म्हणतो. आशय म्हणजे काय सांगितलं आणि अभिव्यक्ती म्हणजे कसं सांगितलं, सांगण्याची पद्धत, मेथड ज्याला आपण म्हणतो, शैली. प्रत्येक माणसाची बोलण्याची, चालण्याची, वागण्याची, सांगण्याची एक स्वतंत्र शैली असते, त्याला शैली असं म्हणतो आपण. सरळ साध्या भाषेमध्ये सांगायला जातो आपण लाईफस्टाईल जरी म्हटलं आपण तरी त्याला तो शब्द समर्पक ठरतो. प्रत्येकाची एक लाईफस्टाईल ठरलेली असते, प्रत्येक बोलण्याची पद्धत ठरलेली असते, चालण्याची. आपण लांबून जरी एखादा व्यक्ती आला तरी लगेच ओळखतो आपण की नाही हा अमुक अमुक व्यक्ती आहे, अमुक अमुक माणूस आहे म्हणून. आणि म्हणून हे सगळे स्किल जे आहे, हे स्किल कौशल्य आपल्याला आत्मसात करावे लागतात. अध्ययन कौशल्यामध्ये किंवा आत्मसात करत असताना तुम्हाला वाचन कौशल्य, लेखन कौशल्य, निरीक्षण कौशल्य ही कौशल्य सुद्धा तुम्हाला समजून घ्यावी लागतात. तोपर्यंत तुम्हाला कसा अभ्यास करायचा हे लक्षात येत नाही. बरेच मुलं अभ्यास करतात, नुसता अभ्यास करतात, काही अभ्यासाची एक पद्धत नसते, अभ्यासाला काही एक शिस्त नसते आणि नुसता असा निरर्थक केलेला अभ्यास त्याला एक शिस्त नसल्यामुळं तो योग्य पद्धतीने तुमच्या कामी येत नाही. त्याचं कारण कसं आहे की आपण स्वतःला एक शिस्त लावून घेतली पाहिजे. कुठलंही तुम्ही जे काम करत असाल त्या कामाची तुम्ही एक स्वतःची एक शिस्त लावून घेतली पाहिजे, तरच चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग आपण करू शकतो. लेखन कौशल्य असेल, वाचन कौशल्य असेल, श्रवण कौशल्य असेल, अभ्यास करायचा तर कसा अभ्यास करायचा, अभ्यास करताना कोणती काळजी घ्यायची, नेमकं काय वाचायचं, कसं वाचायचं, तशा पद्धतीनं संभाषण कौशल्यामध्ये सुद्धा तेच आहे. आपण बोलताना आपले शब्द कसे असले पाहिजे, शब्दांची फेक कशी असली पाहिजे, शब्दांचे उच्चार कसे असले पाहिजे, बोलताना आपण व्यवस्थित बोलतो का, या सगळ्या गोष्टी संभाषण कौशल्यामध्ये निश्चित महत्वाच्या आहेत. आणि जेव्हा तुम्ही समाजामध्ये जाता, वेगवेगळ्या ठिकाणी जाता, तुम्ही कसे बोलता यावरून तुमचं व्यक्तिमत्व हे प्रेझेंट करत असतं. आपण म्हणतो की काय उद्धट माणूस आहे, तर त्याची बोलण्याची पद्धत, बोलण्याची शैली त्या पद्धतीने आहे. आणि म्हणून आपली शब्दफेक जी आहे, आपली शब्दफेक एक चांगल्या पद्धतीने आपण हे केली, तयार केली पाहिजे. कारण शब्दसाठा जर असेल आणि शब्दसाठा आपल्याला चांगला करायचा असेल, संभाषण कौशल्य आपल्याला व्यवस्थित करायचं असेल, तर त्यासाठी वाचन हे खूप आवश्यक आहे. वाचन कौशल्य हे तुम्हाला आत्मसात करावं लागेल पहिल्यांदा. आणि म्हणून हे वाचन कौशल्य आत्मसात करत असताना आपण वाचायचं म्हणजे काय वाचायचं नेमकं, वाचायची सुरुवात कशी करायची, कुठून करायची, त्याची काही पद्धती असतात. बरेच मुलं काय करतात, एखादं पुस्तक घेतात, त्यातलं एखादं पान वाचतात आणि नंतर ते काही बघत नाही, पुस्तक ठेवून देतात कुठेतरी. दुसऱ्या दिवशी दुसरं एखादं पुस्तक घेतात, एखादं एक दोन पानं वाचतात आणि ठेवून देतात. याला वाचनाची पद्धत म्हणत नाही, वाचनाचं कौशल्य आपण त्याला म्हणू शकत नाही. आणि म्हणून जसं वाचन कौशल्य आहे, तसं लेखन कौशल्य आहे, संभाषण कौशल्य आहे, हे आपल्याला आत्मसात करून घ्यावं लागतं. तर खऱ्या अर्थानं आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास या कौशल्याच्या माध्यमातून होत असतो. आणि म्हणून व्यक्तिमत्व विकासाच्या संदर्भामध्ये या सगळ्या गोष्टी येतात. लेखनाच्या संदर्भामध्ये तसं तर तुम्हाला एखाद्याला लेखन करायची आवड असेल तर प्रत्येकालाच काही लेखन करता येईल असं नाही, पण ज्यांना लेखन करण्याची आवड असेल त्याची एक काहीतरी एक तंत्र आहे, त्याचं काहीतरी एक स्किल आहे. हे स्किल सुद्धा जो जे विद्यार्थी आत्मसात करतात, जी माणसं आत्मसात करतात, तीच खऱ्या अर्थानं लेखन करू शकतात आणि नीटपणे संवाद साधू शकतात. संभाषण कौशल्याच्या माध्यमातून आपल्याला आपलं व्यक्तिमत्व हे खऱ्या अर्थानं घडवता येतं. आणि म्हणून लेखन कौशल्य असेल किंवा संभाषण कौशल्य असेल, हे दोन्हीही कौशल्य किंवा इतरही अनेक जी मी सांगितले तुम्हाला, ही सगळी कौशल्य ही अत्यंत महत्वाची अशा प्रकारची कौशल्य असतात. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वाचा शोध जर घेता आला, विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला स्वतःची ओळख झाली पाहिजे, म्हणजे स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा शोध आपल्याला घेता आला पाहिजे की आपल्यामध्ये काय गुण आहे. आणि एकदा आपल्याला व्यक्तिमत्वाचा जर शोध लागला, आपलं व्यक्तिमत्व काय आहे हे आपल्याला कळालं, मग.
काहीला खेळण्याची आवड असते, काहीला गाण्याची आवड असते, काहीला संगीताची आवड असते. जे वेगवेगळ्या पद्धतीने निसर्गानं प्रत्येकाला काही ना काहीतरी देणगी दिलेली आहे आणि म्हणून या गुणांचा शोध आपल्याला घेता आला पाहिजे. आणि शोध घेतल्यानंतर त्याचा आपण विकास करत गेलो, सातत्याने त्या अनुषंगाने जर मेहनत घेत गेलो, प्रयत्न करत गेलो, परिश्रम घेत गेलो तर तुम्ही एक चांग त्या त्या क्षेत्रामध्ये चांगल्या अशा प्रकारचं कौशल्य आत्मसात करू शकता. आणि आजच्या काळामध्ये या समाजामध्ये जीवन जगत असताना केवळ आता असं चालणार नाही, नुसतं आपल्याला काही येत नाही असं म्हणून चालणार नाही, तर तुम्हाला सगळ्या गोष्टी आता आल्या पाहिजे किंवा त्याची आवश्यकता या आजच्या वर्तमान काळामध्ये निश्चित आवश्यक झालेली आहे. असं म्हणून चालणार नाही आता की मला टायपिंग करता येत नाही, मला डी टी पी करता येत नाही, मला भाषण करता येत नाही, मला संचलन करता येत नाही कार्यक्रमाचं, हे आता म्हणून चालणार. या प्रायमरी गोष्टी झालेल्या आहेत अलीकडच्या काळामध्ये. ठीक आहे, फार मोठ्या गोष्टी आहे असं नाही, तर ही प्राथमिक स्वरूपाची स्किल, कौशल्य तुम्हाला आत्मसात करून घ्यावी लागतील. आणि ही जर कौशल्य तुम्ही आत्मसात केली तर खऱ्या अर्थाने एक समृद्ध माणूस म्हणून तुम्हाला, तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये जर गेला तर नक्कीच या गोष्टींचा उपयोग तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. बऱ्याच वेळेला कार्यक्रम घ्यावे लागतात. तुम्ही नोकरीला लागलात किंवा एखाद्या ठिकाणी काम करत असाल, तुम्हाला कार्यक्रम सांगितलं, कार्यक्रम संयोजन कसं करायचं तर त्याचं एक स्किल आहे, त्याचं एक तंत्र आहे. उदाहरणार्थ कार्यक्रम पत्रिका कशी करायची याचं एक तंत्र आहे, याचं एक स्किल आहे. बऱ्याच जणांना माहीत नसतंय. संचलन करण्याचं एक स्किल आहे, प्रस्ताविक कसं करायचं याचं सुद्धा एक स्किल आहे, पाहुण्यांचा परिचय कसा करून द्यायचा याचं सुद्धा एक तंत्र आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकाव्या लागतात आणि अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आत्मसात कराव्या लागतात. आणि म्हणून कुठेही तुम्ही जर गेला, काही चांगले कार्यक्रम असेल तर हे चांगले कार्यक्रम तुम्ही अटेंड केले पाहिजे, चांगले कार्यक्रम तुम्ही बघितले पाहिजे. आपल्याला वाटतं की नुसतं ऐकून काय उपयोग आहे, पण तसं नसतं. प्रत्येक वक्त्याची एक वेगळी शैली असते, बोलण्याची शैली वेगळी असते, एक वेगळा अभ्यास असतो, एक चिंतन असतं आणि प्रत्येकाकडून आपल्याला काही ना काहीतरी शिकायला मिळतं. तुम्ही असा कुठलाच माणूस नाही जगाच्या पाठीवर, लहान मुलांकडून सुद्धा आपल्याला खूप शिकायला मिळतं, अडाणी माणसाकडून सुद्धा आपल्याला खूप काही गोष्टी शिकायला मिळतात. आणि म्हणून जिथून जिथून आपल्याला जे काही मिळवता येईल ते आपल्याला मिळवता आलं पाहिजे. ज्ञान ग्रहण करण्याची क्षमता किंवा ते तसं आपल्याला गरज वाटली पाहिजे. आणि म्हणून अगदी वयाच्या ऐंशी नव्वदाव्या वर्षापर्यंत सुद्धा माणसं शिकत जातात, नवनवीन गोष्टी आत्मसात करतात. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींची आपल्या जीवनामध्ये निश्चितच आवश्यकता असते. आणि म्हणून या लेखन कौशल्य, संभाषण कौशल्य असेल किंवा इतरही जी काही कौशल्य आहे, ही सगळी कौशल्य आपल्या व्यक्तिमत्वाशी निगडीत आहे आणि आपलं व्यक्तिमत्व बनवण्यासाठी त्याचा नक्की उपयोग झाल्याशिवाय राहत नाही. बरेच मुलं आहेत की त्यांना बेसिक काही गोष्टी माहीत नसतात या, आणि या गोष्टी कुठं मिळतात तुम्हाला, शिकायला कुठं मिळत असेल तर त्या महाविद्यालयीन जीवनामध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात. प्रत्येक विषय घ्या तुम्ही, समाजशास्त्र असेल, म्हणजे सामाजिक शास्त्र असेल, इतर सायन्स असतील, या सगळ्या विषयाचं ज्ञान किंवा वेगवेगळ्या पद्धतीचं ज्ञान तुम्हाला महाविद्यालयाच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून सातत्याने मिळत असतं. आणि म्हणून हे कार्यक्रम तुम्ही चुकवले नाही पाहिजे. खरं तर हे कार्यक्रम तुम्ही अटेंड केले पाहिजे. कुठलाही कार्यक्रम असो, कार्यक्रमातून तुम्हाला खूप गोष्टी काही शिकायला मिळत असतात आणि हळूहळू हे सगळं आत्मसात केल्यानंतर तुम्ही सुद्धा एक स्वतंत्र त्या क्षेत्रामध्ये वाटचाल करू शकता आणि आपलं व्यक्तिमत्व त्यामध्ये तुम्हाला घडवता येऊ शकतं. जरी नोकरी लागली नाही भविष्यामध्ये तर तुम्ही चांगला अँकर झाला, चांगला सूत्रसंचालन निवेदक तुम्ही झाला तर कमर्शियल स्वरूपाचं तुम्हाला व्यावसायिक स्वरूपाचं त्या क्षेत्रामध्ये काम मिळू शकतं. अशा प्रकारची गरज आता अलीकडच्या काळामध्ये निर्माण झालेली आहे. की मुलाखत असेल, तुम्हाला मुलाखत घ्यायची असेल एखाद्या उपक्रमाच्या संदर्भामध्ये, बऱ्याच एन जी ओ असतात किंवा सामाजिक संस्था असतात, त्यांचे काही प्रोजेक्ट असतात, त्यासाठी त्यांना असे लोक लागतात. म्हणून हे स्किल तुम्ही जर आत्मसात करून घेतलं, मुलाखत घेण्याचं जे आहे संवाद स्किल जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही चांगला मुलाखतकार म्हणून सुद्धा तुम्ही नाव मिळवू शकता. चांगला पत्रकार, तुम्हाला बातमी लेखन असेल किंवा मीडियाचं तुम्हाला जर ज्ञान असेल तर तुम्ही मीडियाच्या क्षेत्रामध्ये संपादक असेल, पत्रकार असेल, प्रकाशक असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये तुमच्यासाठी व्यावसायिक दृष्टिकोनातून संधी नक्कीच मिळाल्याशिवाय राहणार नाही. चांगला प्रकाशक तुम्ही होऊ शकता, चांगला संपादक होऊ शकता, चांगला पत्रकार तुम्ही होऊ शकता. होणार नाही असं काही नाही. जरी नोकरी लागली नाही तुम्हाला तर या स्किलचा उपयोग तुम्हाला भविष्यामध्ये रोजगारामध्ये कन्वर्ट करता येतो आणि यामध्ये तुम्ही एक चांगलं नावलौकिक सुद्धा मिळवू शकता आणि आर्थिक स्रोत सुद्धा म्हणून तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीकडे पाहू शकता. एखादा आता अलीकडच्या काळामध्ये युट्यूब चॅनल सुरू करत करता येऊ शकतं, एखादा चांगला ब्लॉग लेखन करू शकतो, एखादा एखादा मासिक काढू शकतो, एखादा ऑनलाईन, आता ऑनलाईन पेपर निघतात बघा, आता प्रिंटेड स्वरूपाचे पेपर करण्याची सुद्धा गरज नाही. तर तुमच्यापैकी एखादा मुलगा पुढे आला आणि त्याने ठरवलं की मला एखादा ऑनलाईन न्यूज पेपर सुरू करायचा आहे, एखादा जर्नल सुरू करायचा आहे, तर ते काही अशक्य अशा प्रकारची गोष्ट काही आता राहिलेली नाही. किंवा एखादा युट्यूब चॅनल तुम्हाला सुरू करायचं असेल, ती सुद्धा अशक्य स्वरूपाची गोष्ट आता काही राहिलेली नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींसाठी या आपल्या अवतीभोवती ज्या काही घटना आणि घडामोडी घडतात याकडे जर आपण नीटपणे पाहिलं, बारकाईने जर आपण या सगळ्या गोष्टीचं निरीक्षण केलं, इथे काय आवश्यकता आहे, तर तुम्ही चांगलं कंटेंट रायटिंग रायटर सुद्धा तुम्ही होऊ शकता. कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून आता फार मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक संवाद या.